नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 3 लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना व निवृत्ती वेतनबाबत 2 स्वतंत्र GR निर्गमित, दिनांक 16/9/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. 3 लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना व निवृत्ती वेतन संदर्भात दिनांक 16/9/2025 रोजी 2 स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. 1. 3 लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना. वित्त विभागाच्या दिनांक 2/3/2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवानंतरची 3 लाभांची सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आली आहे. सदर निर्णयातील तरतुदीनुसार पात्र ठरणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना 3 लाभांच्या 10, 20 व 30 वर्षे नियमित सेवानंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय असणार आहे. या अनुषंगाने राज्यातील विधी व न्याय विभाग अंतर्गत धर्मदाय संघटना आस्थापनेवरील सहाय्यक धर्मदाय संघटनेच्या आस्थापनेवर कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना 3 लाभांच्या सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. 2. निवृत्ती वेतन. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्यांची पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे व त्यांना दिनांक 1/11/2005 नंतर नियुक्ती दिली गेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या निर्णयाच्या अधीन राहून जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभाग मार्फत निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे अशांची यादी सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.